कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो हिरवागार निसर्गरम्य परिसर, स्वच्छ, सुंदर आणि मनाला दिलासा देणारे समुद्रकिनारे. कोकणात असलेल्या समुद्रकिनाऱ्यांमुळेच कोकण हे पर्यटकांचं खास आकर्षणाचं केंद्र ठरलंय. समुद्रकिनाऱ्यांमुळं आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या कोकणची अजून एक खासियत म्हणजे कोकणला लाभलेला मंदिरांचा वारसा. त्या मंदिरांचे इतिहास आणि त्या मंदिरांमागे किंवा मंदिरातील देवतांच्या असलेल्या पौराणिक कथा. आज माघी गणेश जयंतीनिमित्त आपण कोकणातील नवसाला पावणारा द्विभुज गणपती म्हणून आणि पर्यटन क्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या रेडीच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत.
या गणपती बाप्पाची खासियत म्हणजे गणरायांची ही मूर्ती द्विभुज म्हणजेच दोन हात असलेली आहे. मूर्तीचा उजवा हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी तर डाव्या हातात मोदक ठेवलेला आहे. या मूर्तीला असलेले दोन हात हे या मूर्तीचं वेगळेपण आणि खास वैशिष्ट्य देखील मानलं जातं. या बाप्पाचरणी केलेली प्रार्थना आणि नवस पूर्ण होऊन मनातील इच्छा पूर्ण होतात अशी असंख्य भाविकांची श्रद्धा देखील आहे. आज माघी गणेश जयंतीनिमित्त फक्त सिंधुदुर्ग नाही तर गोवा, कर्नाटक, कोल्हापूर तसंच महाराष्ट्रातील ठिकठिकाणहून असंख्य भाविकांनी गणरायांच्या दर्शनाचा लाभ घेतला. मंदिराच्या सभामंडपात बसून असंख्य भाविक गणरायांची प्रार्थना करत होते. सकाळी सहा वाजल्यापासूनच गणरायांवर अभिषेक, सत्यविनायक महापूजा, आरती, महाप्रसाद अशा निरनिराळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गणेश जयंतीच्या उत्सवासाठी मंदिराला फुलांनी सजवण्यात आलं होतं. निरनिराळ्या रंगांची फुलं सभामंडपातील खांबांवर, त्याचप्रमाणे मंदिराच्या गाभाऱ्याला अतिशय सुबक पद्धतीनं लावून मंदिराला सजवण्यात आलं होतं. एकूणच मंदिराची सजावट ही लक्षवेधक ठरत होती.
दुपारी साधारण एक वाजण्याच्या सुमारास गणरायांची आरती करण्यात आली. असंख्य भाविकांनी आरतीचा लाभ घेतला.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे.
आरती झाल्यानंतर लगेचच महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं रांगेत उभं राहून भाविकांनी महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. महाप्रसाद घेण्यासाठी टेबल खुर्च्या मांडून वर मंडप देखील उभारण्यात आला होता.
अमित शहा, अमित शहा याची मिसेस गुजरी म्हणजे प्रॉपर माल मेन म्हणजे
मंदिराच्या बाहेरील बाजूस अनेक केळ्यांची, हारफुलांची दुकानं लावण्यात आली होती. दर्शनासाठी येणाऱ्या गाड्यांच्या रांगा मंदिराच्या बाहेरील बाजूस लांबपर्यंत लागल्या होत्या. एकूणच असंख्य भाविकांनी माघी गणेश जयंतीनिमित्त भक्तिभावानं श्री गणरायांचं दर्शन घेतलं.
नमस्कार. रेडी गाव दोन गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. एक म्हणजे रेडीचा मायनिंग आणि दुसरं म्हणजे मायनिंगचं काम चालू असताना मिळालेला रेडीचा गणपती. अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी त्यावेळी का मायनिंगचं काम चालू असताना रेडीतील ड्रायव्हर म्हणून काम करणारे सदानंद नागेश कांबळी हे डंपरवर ड्रायव्हर होते. त्यावेळी त्यांची गाडी बंद पडली आणि ते गाडीमध्ये झोपले. त्यावेळी त्यांच्या गणपतीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला, अमुक ठिकाणी माझी मूर्ती आहे ती मोकळी कर. नंतर त्यांनी गावातील लोकांना मदतीला घेऊन मूर्ती खोदकाम केली. तो दिवस अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर दिवस. त्या दिवशी आता दरवर्षी तो दिवस दरवर्षी वाढदिवस म्हणून मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्यानंतर एक महिना खोदकाम केल्यानंतर उंदीर मामाचे दर्शन झाले. त्याचप्रमाणे नंतर आता दर महिन्याच्या संकष्टी, गणेश जयंती, त्याचप्रमाणे अठरा एप्रिल वाढदिवस हे मोठ्या प्रमाणात साजरे होतात. त्याचप्रमाणे आम्ही आता इथे पंधरा वीस वर्ष इथे पुजारी म्हणून कांबळीच आम्ही आम्ही पुजारी म्हणून काम करतो. त्याचमुळे आता ह्यावर्षी गणेश जयंती असल्यामुळे लोकांची, भाविकांची गर्दी आहे. त्यामुळे महाप्रसादाचा एक वाजता महाप्रसादाचा चालू होणार. त्याचप्रमाणे संध्याकाळी भजन वगैरे काहीतरी भजनाचे कार्यक्रम होणार.